पूर्ण भेदासी रे निरसिले.
हो, मग आता तूच माझ्या हृदयाच्या ठिकाणी काय केलं, उभा राहिला तर तूच मला सहाय्य करा, दुसरा कोणी सहाय्य करणार नाही. आपल्याला बी संकटातून सोडविणारा दुसरा कोणी या विश्वामध्ये नाही. कारण आपले आपण पाहावे आपण अशी आपण, तूच मला याच्यातून सद्बुद्धी दिलेली आहे आणि तूच मला याच्यातून काय करणार, संकटही तूच देणार आहे आणि संकटाचं निवारणही तूच भगवंता करणार आहे.
सावता झाला सावध निघून गेला मूर्छा बाद, तोरे लावून औषध पूर्ण सुद्धी आली
आता एवढी मूर्छना कुणाला सावता महाराजाला आलेली, कशासाठी आले होते? चोराने धरण म्हणून आले होते का धन गेलं म्हणून आले होते का कशामुळे? भगवंताने त्यांच्याकडे काय केलं होतं, दुर्लक्ष झालं असा त्यांचा भ्रम झाला होता. कुणाचा? सावता महाराजांचा. मग हे सावरणारा तूच, अंतकरणामध्ये काय झालेलं, भगवंत प्रगट झालेला आहे आणि त्या मूर्छनेवरून कुणाला सावध केलं सावता महाराजाला, तरी का उशीर लावला असं हे कुणाला बोलू लागले, त्या भगवंताला बोलतात.
गावात सवरली माता सावत्याचा गेला केला घात, सज्जन वृंद समस्त आला धाव
हो, हे भगवंता, एवढा तू उशीर लावलाय, गावामध्ये सगळीकडे बातमी पसरली गेली की सावता गेला, कारण मला एवढी मूर्छना आली, अशी दारुण मूर्छना आले होते, माझ्यासाठी एवढा का उशीर लावलेला आहे, असा हा भक्त कोणाला भगवंताला भांडू लागलेला आहे.
सकळ व्रतांत सांगितला पूर्वाचा प्रकार झाला, पुढील समाचार कथिला इतर भाविक दोस्तानी.
आता जे वृत्तांत घडला तेवढा कथित केलेला नाही तर राहिला ते बाकीच्या भाविक भक्तांनी सांगितलं आहे का नाही? कोणी सांगितलं? जेवढ्याला माहिती होतं तेवढी सांगितलं. सावता महाराजाला बांधून नेले चोराने, त्यांचं घर फोडलंय, हे सगळं सांगितलं. आणि बाकीचं आता तुला वर्तमान माहिती, आता ते भक्त सांगतील म्हणले, जे माझे भक्त आहेत ना आणि जे तुझे भक्त आहेत ना, हे तुला वृत्तांत सांगितल्याशिवाय राहणार नाहीये, असं सावता महाराज कोणाला भगवंताला जाणून जसं भगवंत समोर उभा आहे अशी वार्ता सांगतात.
दारू पिऊन धुंद चोरा परग्रही केला व्यभिचार, नाटवती पातर केले घोर आचरण.
कुठली दारू पेले आता हे दारू पिणारा कुणाच्या घरात गेला, आपलं घर कळायला गेला आणि त्या दुसऱ्याच्या घरात जाऊन काय केलाय, व्यभिचार केलेला आहे. आहा, देहबुद्धीचा कारभार कोण मांडायला लागले, सावता महाराज सांगायले. अशी अवस्था झालेली, कारण मला काही झालेलं नाही भगवंता. मग आता हे नको नको ते कर्म करणारे काय करता, त्यांची त्यांनाही भान नाही, आपलं घर सोडून दुसऱ्याच्या घरात जातात आणि तिथे व्यभिचार करतात.
कित्येकाने घरही फोडिले गाई बहिणीची लागविले, द्रव्य अपार लांबविली, वैरी बनले आपुलेती.
हा हो माझ्याकडे वाकडी दृष्टी करून बसला. असे किती की व्याभिचारी झालेले तर आई बहिणींना काय केले, नागवलं गेलेलं आहे का नाही. देहबुद्धीला आपल्याला आपल्या कर्मानं नागवलं गेलेलं आहे. आता दारूचा भाग सांगितलाच नाही आहे का ना. आपल्याला कुठली दारू प्यायला आली पाहिजे? भगवंताची. कळते तुम्हाला? त्याची नशा आली पाहिजे आपल्याला. हे माझ्याकडनं कर्म होता कामा नये. म्हणून सावता महाराज भगवंताला सांगलं, आता तू एवढा उशीर केलाय, एवढा व्यभिचार या लोकांनी केला गेलेला आहे, आई कळी नाही, बहीण कळी नाही, मग आपली देहबुद्धी आपल्या नको नको त्या कर्मा गुतली आणि तूच माझी कृष्णाई, तूच माझी कृष्णा ताई, असं या सगळ्या लोकांनी काय केले, नागवलं गेलेलं आहे.
दुष्टाचरणा करती मायावी भाषण बोलती, लोभ मोहात कर्ग होती, आवडती दुष्ट रे कथा.
हा मग आता या सज्जन गोष्टी ऐकत आवडत. आता हे आपल्या भाषेत सांगायचं म्हणजे सांगू का आपल्या भाषेमध्ये? आपल्या भाषेत सांगू आहे का नाही?
सांगा की ऐक
दारू ज्याला प्यायची असते का नाही, एखाद्या सावकाराकडे जाते, मग ती काय बी ठेवीन, बायकोचं मंगळसूत्र ठेवीन, घर घाण ठेवीन, असं सगळं लागवलं रे देवा, तू कुठं बसला होता, एवढं सगळं पिळलं गेलेलं आहे. कारण त्या त्या माऊलीला एवढा त्रास या दुष्टाने दिलेला आहे. म्हणजे दुष्ट कुठे आपल्या देहामध्ये बसलेले बघा. आपल्याला लोक मध्ये पहिले चांगलं होतं पण आता का बिघडले, आणि काही बिघडलेले
त्यामुळे ही झाले पुष्ट, राज्य होऊनी लोभिष्ट, देती कष्ट सज्जना.
हा देती कष्ट सज्जना, हे राज्यधारी झाले रे दुष्ट, त्याच्यामुळे हे सगळं ते सगळं कसं झालंय, व्यर्थ झालेलं आहे. आणि जे सज्जन माणसं आहेत त्यांना जे काय करते, काय करू लागले तो कष्ट देऊ लागले आहे का नाही? सज्जन आहेत का नाही? जे आता पोतेले ते त्याला बी लोक आडवी देत आहे का नाही? आडवी कशाला चालला तिकडे का नाही तुम्हाला येत असं? राज करते आपल्या मनावर ज्या विषयाने राज्य केलं ती राज्य करते ना. सरपंच बिरपंच आमदाराचे आपल्याला काही घेणं नाही. आपल्याच देहामध्ये आपल्याच विषयानं आपल्या देहावर ताबा मिळवला की सत्कर्म करू देत नाही, हेच सांगितलेलं आहे. पण आपल्याला कळण्यासाठी सांगितलंय राज्यधारी. म्हणजे आपण कोणाकडे जायचं? चेअरमनकडे जावा, सरपंचाकडे जावा, मेंबरकडे जावा, आमदाराकडे जावा, जा तुझं काम होईल आहे का नाही? असं या लोकांना, या सज्जन लोकांनी, या राज्यकर्त्यांनी काय केलेलं आहे, नाडलं गेलेलं आहे, असं सावता महाराज सांगू लागलेले आहे.
जात गोतही संपली, विवाह संता नष्ट पावली, सत्ताधारी अंतरी मोहविली, द्रव्य उपार्जना कारणे.
द्रव्य मिळावं म्हणून आता जात पात सगळं तुझ्या सोडलंय, कारण का राज्यधारी आहे का नाही? आता सगळीकडे ना, आता हे ऐकून सगळे बातम्या ऐकून का नाही सगळे आपण तुम्ही फलाण्याची फलाण्याला सोडून त्याचे त्यानं राजकारणासाठी केलंय, काय मिळावं तसं या देवा हे लोक सध्या सज्जन राहिले नाही, कारण का जिकडं भलतंय तिकडेच पळायला लागले, तुझं भक्ती कुणी करीना गेले, असे हे सगळे उन्मत्त झालेले आहे.
अनंत अन्याय करिले ओंकार स्वामी भेटीस आले. कडकडोनी सावत्या भेटले अश्रू पावले डोळ्यात.
आता हे बघा ओंकार भेटीस आले, कोणाला भेट दिलेली? कारण एवढी करुणा कोणी ऐकली? देवाने ऐकली सावता महाराजाची, आहे की नाही? डोळ्यामध्ये आसू आलेले तर देव समोर आहे, आलिंगन दिलेले आहे सावता महाराजांना.
मनती उन्मत जन झाले रे आपणा निष्कारण ती पाडिले. मान मर्यादा बिघडविली रे सोयी झाले उन्मत.
सर्वच उन्मत झाले रे. मान मर्यादा जे आपलं धर्म सांगितलं आहे ते धर्म सुद्धा सांगणार देवाला. जेव्हा बघा आलिंगन दिल्यानंतर सावता महाराज सांगितलं आणि याच्यासाठी तुम्हाला दुःख वाटतंय. मग या सावता महाराजाच्या ग्रंथातच हे सगळ्या ओव्या आहेत बघा. दारू सगळं स्पष्ट सांगितले गेलेले आहे. एवढे दुराचार्य झालेले आहेत. देव भेटल्यानंतर सावता महाराज हे दुःख खिन्नता सगळी सगळी देवापुढे व्यक्त करू लागलेले आहे.
सावता म्हणे स्वामी कारण तुम्ही आहे दोषाचा, तुमचे मनविता शिष्य रे अन्याय देता त्या माता.
हा, आता सावता महाराज म्हणजे तुम्हीच दोषी आणि तुम्ही त्यांना अन्याय करायला लावता. बघा कोणाचा अधिकार आहे? भक्ताचा अधिकार आहे भगवंताला भांडा, जसं जनाबाईने पांडुरंगाला भांडावं आहे की नाही? आपल्याकडे भक्ती नाही ना, आपण देवाला बोलवू शकत नाही. म्हणून सावता महाराज सांगते तुम्ही ज्यांना निर्माण केले ना, तुम्ही ज्यांच्याकडे अवगुण दिलेत, हेच उन्मत तुमच्यामुळे झालेले आहेत, असे सावता महाराज भगवंताला बोलतात.
लोभिष्ट गावचा पाटील कामादी दुष्ट महाखल, हे तुमचे शिष्य असल मग दोष तुम्हा जाणसे.
देवा हो, मग आता गावचा पाटीलच दोषी झालाय आणि हे तुम्हीच निर्माण केले त्यांना, मग आता दोष कोणाला द्यावा? हे तुमचीच करणी ना, तुम्ही त्यांना निर्माण केले, तुम्ही त्यांना त्या उंच पदावर बसवलंय. जसं इंद्राला इंद्रपद दिलेलं आहे, पण त्याच्या मनातील तेच कार्य करतोय ना. देवा हे तुमचीच करणी ना, आणि तुमच्यामुळेच हे सगळे पाटील सुद्धा काय झालेले, लोभिष्ट झालेले आहेत, यांचीच मनमानी चाले, असे भगवंताला सावता महाराज बोलतात.
आजचा प्रकार द्या सोडून नित्य काय घडतसेही जाण, मान्य दुष्टपण मग मोठे पण का मिळते.
हा. भगवंताला बघा सावता महाराज माझं झालं ना ते सोडून आजच्या दिवसाचं मला मारू द्या, काय बांधून आणू द्या, मी मूर्छना अवस्थेमध्ये पडेल. बाकीचे करतेत ना, किती लोक करतात. मग हे दुष्टपण तुमच्यामुळे ना, कोणामुळे? तुमच्यामुळे देवा हे दुष्टपण. माझं जाऊ दे, मला मारलं असतं तरी मला काही फरक पडत नाही, ह्या बाकीचे सुधारले पाहिजेत. याच्यासाठी आजचा जो प्रकार झाला ना, या आजच्या प्रकाराला सोडून द्या, पण बाकीचं काय त्याचं काहीतरी निवारण करा, हे तुमचाच अधिकार आहे.
बुद्ध लोक करीती पाप, पती पत्नी बिघडविले ही अमुप. स्वैराचारी जार पातक आपण केले न कळत.
आता बुद्ध धर्म बी तुम्हीच निर्माण केला ना, मग त्याच्यात ते लोक काय पती पत्नी सुद्धा काय करायला लागले तर नको ते व्यभिचार करतात ना. हे सगळं तुमचंच आहे देवा का नाही का नाही, तुमचेच अवतार आहेत ना, हे आमचं का काय? हे बुद्ध अवतार कोणाचा भगवंताचा आहे, कृष्ण अवतार कोणाचा भगवंताचा आहे, राम अवतार कोणाचा भगवंताचाच आहे, सगळे जे सगळे अवतार तुमचेच येतात. मग त्याच्यातच पती आणि पत्नीच कला नाही, तुम्हालाच कोणीच मानत नाही. ही देहबुद्धी त्या भगवंताला मानतच नाही. म्हणते का आपल्याला आत्मा चालवतो हे आपल्याला माहिती का नाही? नाही. पती हा परमेश्वर आहे, तोच पती आहे. या देहामध्ये जोपर्यंत आत्मा आहे तोपर्यंत आपल्याला कळलं जातंय मला नवरा आहे, मला पोर येतंय, मला घर आहे, मला सोन आहे, हे सगळं कधी कळतं तो भगवंताचा अंतकरणामध्ये वास्तव्य. मग हे तुम्हीच निर्माण केलेलं आहे. मग हे लोक सुद्धा कसे झालेले आहेत, आचार सोडून दिलेला आहे, धर्म सोडलेला आहे. आणि बघा हे पती पत्नी म्हणजे देहबुद्धी आणि आत्मबुद्धीचं काय आहे, संवाद होऊ देत नाही. तर म्हणून असं सावता महाराज बोलू लागले.
मुलीचा सुरही विक्राय द्रव्य म्हणाले हाई अभिप्राय. शिष्याने केला चोख न्याय विपरीत मज
वाटते हा मला सगळं हे विपरीत दिसते. आता मुलीला आता मोठ्या ज्याने केलं की काय केलं बाबा त्याने जाऊ द्या, काय करायचंय त्यांच्या त्यांच्या धर्मामध्ये होतं, पण हे मला सगळं विपरीत वाटते ना. आम्ही केलं की कसं दिसते देवा, मग हे तुमचेच करणे ना, मग हे करणे बदलायला पाहिजे ना, आता माझं सोडून द्या, या बाकीच्यांना बदल केला पाहिजे, अशी विनंती भगवंताला करू लागलेले आहेत.
सावत्याने मनोगत जाणले, ओंकार स्वामी वाईट वाटले. म्हणती माझे मन विटले या सर्व लाखाविषयी.
हा या सर्वदा का विषयी माझे मन भेटले. सगळं भगवंताने ऐकलं, पण श्वास टाकला एक मोठा, आहे का नाही? आपले ते तसंच असतं ना, काय कोणाचं लय ऐकून घेतलं ऐकून हा जाऊ द्या म्हणतो, तसं देवाने श्वास टाकला सावता महाराज सगळं ऐकलं. आता माझं ह्या गोष्टीमुळे काय झालेलं आहे, मन विटलं गेलेलं आहे, है का नाही? घरात कोणी कोणाला नीट बोलत, हे ग्रंथातले शब्द आहेत ना. आमच्या काळात असं नव्हतं, आम्ही असं नव्हतं वागलो, आमचं मन इटलं, आम्हाला काय बघू वाटाना, आहे का ना? हे सगळे तुझे करणे बाबा. आपण बी आता ते बोलायचा आपला अधिकार नाही, पण देवाला वाटलंय तसं. सावता महाराज म्हणले मला हे ऐकू बी वाटाना बघू बी वाटाना, लय विचित्र चाललंय कलियुगामध्ये.
सावता म्हणे इतके सत्य तरी नष्ट होईल कपत्य. स्वामी सभासे असे पत्ते पहा अनुभवा घेऊन.
पहा अनुभवा घेऊन. आता एवढं सगळं आहे, पण आता याचं पथ्य पाळलं पाहिजे ना. पथ्य पाळलं तर सत्यामध्ये उतरल्याशिवाय राहणार नाही. मग आता तुम्ही स्वतः देवा अनुभव घ्या ना. आता माझं तर मन मिटलंय, आता मी तर सगळं कंटाळलं गेलेलं आहे, कारण मी या समाजामध्ये राहायला गेलेलो आहे. तुम्ही आपलं निर्माण करून दिलं, मोकळे झाले, निवांत बसलेत ना देवा. मग आता हे तुम्ही एकदा याला याला पथ्य सांगा ना, मग त्या पथ्यामधून जर हे सुधारले तर मला समाधान वाटल्याशिवाय राहणार नाही आहे.
तसेच मग घरी गेले, अंतरी वाईट वाटले. सर्व लोक भेटी आले, न बोले बोल झाले.
देव बी काहीच बोलला नाही. जेवढं दुःख झालं होतं ते सगळं देवा पुढे मांडलं. तसे सावता महाराज घरी आले, अंतकरणामध्ये वाईट वाटलं, पुन्हा लोक शिकवायला लागले. सावता महाराजाला पुढे सांगितलंय,
सर्व लोक मनी लाजले, स्वामी सनम्रही पुशिले.
हा
त्याने दुष्कर्मा झिडकारिले, खेद पावले अंतरी.
हा खेद पावले अंतरी. आपण बी चूक केली का नाही, आपण भांडण लावून जरी दिलं का नाही, आपल्या आपल्या मनात खेद आपण व्यक्त नाहीत करत कुणाशी, करतोय का? तसं या लोकांनी सगळे खेद केला. स्वामी खरंच भगवंताचे एक रूप झालेले आहेत, आम्ही नको ते यांना त्रास दिलेला आहे. सर्व लोकांच्या अंतकरणामध्ये खेद वाटू लागलेला आहे.
आम्ही केले ही महापाप, तुम्ही क्षमा करावी अमुप. स्वप्नी चुकीचाही संकल्प, जनी जनी असू द्या.
आता या सगळ्या लोकांनी कोणाची सावता महाराजांची काय केलेली माफी मागितली, क्षमा करावे आम्हाला. आता आमच्या स्वप्नात सुद्धा असं वाटणार नाही की तुम्हाला त्रास द्यावा किंवा इतरांना त्रास द्यावा, या चुकीबद्दल आम्हाला क्षमा करावे. असे हे जेव्हा सावता महाराज घरी आले तेव्हा ते ज्या लोकांनी आपल्या त्यांच्यावर आळ घातले होते, चोरी केली होती, तेच त्यांना कोणाला क्षमा मागू लागलेले आहेत.
चोरा ते चोर म्हणून ओळखिल्या पण निर्वाक, वर्मी बैसले सम्यक प्रचित घेऊ इच्छिती.
हा हा प्रचिती घेऊन इच्छिती. आता वरी जो भगवंत बसला, आता सगळे लोक गोळा झाले ना, आपापल्या चुका कोणाला माना प्रायचित्त वरी मिळणार आहे. जसं आपलं चित्रगुप्त जे जे करून आपण इथं ते सगळं लिखाण करतोय आणि वर गेल्यानंतर हिसाब द्यायला तर पण आपल्याला प्रश्न पडतोय, आपण इथं मेलोय, मग आत्मा आहे ना, आत्म्याला भोगावं लागतंय, मग प्रायचित्त नक्कीच वरी मिळणार आहे. हे सगळे लोक काय करतात, क्षमा याचना मागू लागलेले आहेत.
सकळाची सांगितले सावत्याच्या शरण जा पहिले, कोणाही मान्य नाही झाले, बोलू लागले उघड.
बोलू लागले वरपटे. आता हे सावता महाराजांनी सांगितलं तुम्हाला क्षमा याचना पश्चाताप जर पाहिजे असेल तर त्या भगवंताला शरण जावं. आता तेवढ्या पुरतच आहे ना, आपलं बी तेच आहे. आपण एवढी पोती लावली की पुन्हा मंदिरात येत नाहीत, आपण येतो का? मग आपण लोकच आहेत ना, लाव लायब्ररीत म्हणून चला बळच आपलं कवा तरी सही होईल तेव्हा येत आहे. जसं त्या सावता महाराजांनी सगळं सांगितलं, जर पश्चाताप पाहिजे असेल तर त्या भगवंताला शरण जावा, तरी ते परत उलट बोलू लागले. ह्या पश्चातापात तुम्हाला मुक्त जर व्हायचं असेल तर भगवंताचे शरण जावे लागेल.
सावत्या पाहिल्यापासून चोका मी का द्वारे कतुभाक, तुम्ही आमुचेही नायक परिहार तो काही करावा.
हो आता लोकांनी सांगितलं आता तुम्ही आमचे नायक, आता आम्ही दुसरीकडे जाणार नाही, तर तुम्हाला आम्ही आमचे नायक तुम्ही झाला, कारण आमच्या चुका आम्हाला कळल्या गेलेल्या आहेत. कारण देव तुमच्याला भेटला, आम्हाला देव भेटणार मग हे जाणे त्या लोकांना झाले गेलेले आहे. बघा, मग आता तुम्हीच आम्हाला काय करावं, मार्गदर्शन करावं, तुम्हीच आम्हाला याच्यातून क्षमा याचना करावा, तुम्हीच आमचे नायक आहात. असे ज्या चुका केल्या होत्या त्या लोकांनी, मग आपल्याकडनं बी चूक झाली तरी कुणाकडनं बी आपण त्या माणसाला माफी मागता आले पाहिजे. तूच माझा परमेश्वर आहे, तूच माझा भगवंत आहे, असे सर्व लोक सावता महाराजाला बोलू लागलेले आहेत.
आम्ही स्वयं व्यक्ती विषयक न सांगू आचरणे दोख, निर्मूलन उपाय सम्यक यथोपचारे सारू रे.
हम्म येती उपचार सारोरे. आता जेवढे आम्ही गुन्हे केले आमच्या तोंडाने बोलू शकत नाही, पण आम्हाला क्षमा याचना याच्याबद्दल तुमच्या सेवेत किंवा तुम्ही सांगाल त्या शिक्षेमध्ये आम्ही काय हो पात्र हो, आणि त्याच्यातून आमचं काय होणार आहे, शमन होणार आहे, अशी सर्वांनी विनंती केलेली आहे.
सकाळी कधी नाही जमले प्रायश्चित मग पुशिले, वारकऱ्यांनी सांगितले गळा माळच घालावी.
आता सगळेच एका जागेवर गोळा झाले. मग आता सावता महाराजांनी सांगितलं काय करावे, गळा माळ घालावी. आता कुठली नामचिंतनाची गळा माळ घालता आले पाहिजे, असा एकच उपदेश सावता महाराजांनी सर्व लोकांना केलेला आहे.
गळा घातला माळ घेऊन साता मेल रे तात्काळ, चुकेला जना कल्लोळ मानिल प्रेमळ सर्वजन.
मानलं तेव्हा सर्व प्रेम. जर गळ्यामध्ये गाळ घातले, मुखामधून जर रामकृष्ण हरी म्हणलं किंवा पांडुरंग जर म्हणलं तर नक्कीच देव तुम्हाला काय होणार आहे, माफ केल्याशिवाय दुसरं तुम्हाला दुसरा पर्यायच नाहीये, असं सावता महाराजांनी सांगितलं. मग आता गळ्यात नुसती याची माळ घालायची नाही सांगितली, राम नामाची माळ गळ्यामध्ये घालायची, म्हणजे तुमच्या बुद्धीत पालट होणार आहे, तुम्ही अवगुण करणार आहे, असं सावता महाराजांनी सगळ्या लोकांना समवेत सांगितलं गेलेलं आहे.
स्वामी सही मानवले मला हे साधन बरे
ए वाटले
हा समारंभ जाते भले करीती प्रेम पूर्वक.
हा, आता हे सर्वांना काय झालेलं आहे, स्वामीला बी, भगवंताला बी पटलं. कोणाचं? सावता महाराजांनी लोकांना सांगितलेलं माळ घातली, हे मलाही पटलेले. आता ह्या लोकांनी काही जर माळ घातल्या आणि ह्या लोकांनी जर दुष्कर्म सोडले तर यांच्याकडनं सत्कर्म घडल्याशिवाय राहणार नाही. तर मग भगवंतालाही प्रसन्नता वाटलेली आहे.
सावत्यास नेमू अध्यक्ष माळा घालू सर्वही प्रत्यक्ष समारंभ करोनी साक्ष रे हो प्रत्यक्ष निर्दोष.
हा, मग आता सावता महाराजालाच अध्यक्ष करायचा आहे माळा घालण्यासाठी, आहे का नाही? त्याचे सदस्य मेंबर सगळे जाणायचे. म्हणले आता तुमच्या हातानंच आम्हाला माळा घाला, तुम्हीच आमचे अध्यक्ष आहे. आजपासून आम्ही तुम्ही सांगाल तेच आम्ही ऐकूया आणि कृत्य कृत्य कोणामुळे? तुमच्यामुळे महाराज होऊया. तुम्ही आमचे देव व्हा, तुम्ही आमचे गुरु व्हा, तुम्ही आमचे आज्ञाधारक व्हा, त्यातूनच आमच्या चुकाचं शालन होणार आहे, असे सर्व लोकांनी मान्य केलेलं आहे.
तव एक म्हणत सावतावार करी नशे त्या हाती योगे कसे रे हे कार्य साधल.
आता एवढे लोक जमले, सगळे माळा घालायला तयार होते, पण माझ्यासारखा मूर्ख मला ते सावता महाराज काय महाराज आहे का? ते माळकरी आहे का? त्याच्या हातून माळा घालायला ते शेतकरी ना, कोण आहे तो? उठला शाना एक, तुम्ही घालायचे असला घाला, पण हे काही महाराज नाही आणि हे काही वारकरी नाही आहे. असे त्या बघा अध्यक्ष केलेले मेंबर सुद्धा असे उठले जातात. मग आपल्या देहामध्ये काम येते, क्रोध येते, लोभ येते, मत्सर येते, तिरस्कार उठल्याशिवाय राहत नाही. त्यातला एक उठला म्हणला हे काही माळकरी नाही, हे वारकरी नाही, ह्याच्या हातून मी माळ काय घालणार नाही.
स्वामी सावत्या पुसती प्रायश्चित्ताने हाती साधिती सावता म्हणे यथा मती करा जे साधेल ते साधावे.
एवढं वैराग्य प्राप्त असलं पाहिजे आपल्याकडे. जर संतांची भक्ती केली, भगवंताची भक्ती केली, तर आचार सुद्धा असेल तर सांगितलं, सावता महाराज सांगितलं तुम्हाला वाटेल तसं करा, मी वारकरी बी नाही, मी अध्यक्ष बी नाही आणि मी माळकरी बी नाही. तुम्हाला जसं वाटेल, तुम्हाला जे मनाला वाटेल तसं करा. उद्या पोते द्यायचं असलं या, नसलं यायचं नका येऊ, असं सावता महाराज सांगायले. कोणाला? आपल्याला सांगते बरं का, त्या लोकांना सांगते, ह्याच लोकांना सांगायला लागले ते. तुमच्या मनाला वाटेल तसं करा. पाय उचला, डुकल्या हाना, मधी या, उशिरा या, कवा यायचे तवा या, नसता येऊ नका, असं सावता महाराज स्पष्ट सांगून टाकलेलं. वाचा.
माझ नको अध्यक्ष ही स्थान तुमचा नको बहुमान कर्मधर्मे तुमचे कल्याण यथार्थ पूर्ण साधावे.
हा. मान हा, माझा तुमचा मान नको, मी तुमचा अध्यक्ष नको, तुम्ही मला सन्मान देऊ नका, तुम्हाला जसं पटल तसं करा. आपल्या घरातला कारभारी असतो तसं आपण कसं असतो, जेव्हा आपल्याकडे येईन तेव्हा कसं म्हणतो लय भागवा लागतंय, आणि कारभारी असते शियान तियान तियान, माझं हे फाटलंय, माझं ते शिवायचंय, माझं चप्पल नाही, मला तेल नाही, मला काय फणी नाही, आहे का नाही कारभारी असला की. आणि आपल्या अंगावर आला की तसं सावता महाराजांना केलं, तुमचं तुम्ही बघा, तुम्हाला वारकरी शोधायच्या शोधा, माळ घालायची घाला, नसली घालायची तर घालू नका, पण मला काय तुम्ही अध्यक्ष म्हणू आणि तुम्ही माझ्याकडे स्वामी सुद्धा म्हणू नका, आणि तुम्ही माझ्याकडे येऊ सुद्धा नका. असं गावरान भाषेत सांगितलं की लवकर कळते आपल्याला, आहे का नाही? आपण त्याच गुणातून आलो ना सगळे. कारभारी होता आपल्या घरात येतो वेगळं राहिले, मग आता कळायला लागले आपल्याला. ते होता तेव्हाच बरं होतं, कसं आणि होता पण आपल्याला खाया तरी मिळत होतं. आता आता तकलीफ होती ना, म्हणून सावता महाराजांनी आपल्या आपल्या अंगावर बोजा टाकला, तुम्ही माळा घाला, देवाच्या पाया पडा, नसता काय करायचे ते करा, तुमचं कर्म तुमच्या हातामध्ये झोपून दिलेलं आहे.
स्वामी सहसकळ जना तिही माळा केल्या धारणा, निघाले मोठी यात्रा धुमधुमुन, उत्सव पूर्ण मांडिला.
हा, मग एकच मूर्ख बाजूला निघाला माझ्यासारखा, बाकीचे ज्यांना माळा घालायच्या त्याने माळा घातल्या, पताका घेतल्या, ढोल वाजू मृदंग वाजू लागलेला आहे, टाळ वाजू लागलेले, ते बिना अख्खी दिंडीत निघाले. कुठे निघाले हो? पंढरपूरला. का? स्वामी समवेत. कारण भगवंताने आज्ञा केली का नाही आपलं कर्म बदलल्याशिवाय राहत नाही. पण जर आपण भगवंताचं ऐकलं तर, आपण देहबुद्धीचं ऐकलं तर आपण नकोच म्हणतो. काय म्हणतोय? देव नाही धर्म नाही. काय म्हणतोय आपण? सरळ बोलतोय का नाही आपण? हे कोणा जीवावर बोलतोय आपण? मड्यास करतो तो नगडी. मड म्हणलं का कधी मला गरम पाणी देऊ नका, लय पोळत आहे म्हणलं, लाकडा जाळू नका, टाळं टाकू नका, साखर टाकू म्हणलं का मड कधी? मग हे जिवंतपणे मड किती बोलत आहे. म्हणून भगवंताने सांगितलं, ज्याला पटलं त्याने माळा घातल्या आणि स्वामीचे होऊन गेले, भगवंताचे होऊन गेले, आणि त्याच्यात पालखी निघाले, दिंडी निघाले, निघाले कुठं? पंढरीला वारकरी. मग त्याच्यातला एकच मूर्ख असतो, मग अख्ख्या घरामध्ये एकच माणूस चांगला असतोय. कळते का तुम्हाला? का नाही? एकच माणूस चांगला असतोय म्हणूनच घर चालतंय. सगळे चांगले असले घर चालतच नाही, आणि सगळे बेकार असले बी घर चालत नाही. तसं सावता महाराजांनी सांगितलं, तुमच्या तुम्ही माळा घातल्या, त्यांना ज्यांना ज्यांना पटलं त्यांनी टगेत माळा घातल्या, पताका घेतल्या, आपली पिशवी घेतली, निघाले पंढरपूरला. वाचा.
मर्यायची जत्रा गावाची बंद पाडली सभाची, गुढी उभविली यात्रेची अरण्य ग्राम जनानी.
हा आता या ग्रामजनाने या मरियाईची जत्रा बंद पडली. याला मरगई येते ना, ती मर्याय नका बघू, तिच्या पुढे कोणालाच कापायचं नाही. या मर्यायला मरगळ येते. पोते वाचायचं, वाचन करायचं, जप करायचा, ध्यान करायचं, येते का नाही मरगळ? कोणची मर्याई? बरं का बाबा, मर्याई हीच आहे ना मरगळ येते. मग हिला कुठं कापावं? हिला देव धर्मात बी जमत नाही, हिला नामस्मरणात बी जमत नाही, आहे का नाही? नको तिकडे झांज वाजते तिकडे पळते. मग ही जत्राच बंद पाडली, ही यात्राच बंद पाडली. कोणी पाडली? सावता महाराजांनी. कारण सगळ्यांना शहाणं केलं, शहाणे केले सकळ जग कशी एका भगवंताच्या नामचिंतनाने. मग त्याच्यात काय झालेलं? अखंड गुढी उभारली. कुठली? हरिनामाची गडी उभा केलेली आहे.
नागाबाई गुणखाना पित्या प्रश्न विचारी निपुण, शेती श्रेष्ठ पुन्हा मग शेतकरी दारिद्र्य का होती.
नागाबाई हे जुनं स्थान आहे. कसं स्थान आहे हे? जुनं आहे, आहे का नाही? मग शेती सगळ्यात उत्तम आहे ना. आता शेती परवडत आहे म्हणून नका सावता महाराजाचा ग्रंथ ऐकायला लागला. म्हणून सावता महाराजांनी सांगितलं शेती उत्तम आहे. कुठली शेती कसायची? ही शेती कसायची, ती शेती होणारच आहे. ही नीट कसली का ती शेती होती बघा. त्या शेतीकडे जाऊच नका, सगळं येत आहे आपल्याला कळावं म्हणून सावता महाराजांनी लिहिलं. आता ते काय सांगितलं? मुळा भाजी अवघे विठ्ठल बाई माझी, आहे का नाही? मग तशी ती नागाबाई म्हणजेच मूळ शेती काय? मग ही आपलं देहबुद्धी दाखवली. या देहबुद्धीमध्ये काय काय पिकलं पाहिजे आपल्याकडं? केळी पिकली पाहिजे, साखर ऊस पिकला पाहिजे, तोंडामध्ये साखर असली पाहिजे, देहामध्ये कुठले आपल्याकडे दुष्कर्म नसले पाहिजे. म्हणून अशी उत्तम शेती कोणाला सांगितली? ज्याने ज्याने माळा घातल्या, हरिनामाच्या माळा घातल्या, त्याला ही शेती काय झालेली? उत्तम कसता आलेली आहे.
शेती धंदा पवित्र परलोकी सिद्धिदायक, असे असता पवित्र भात शेतकरी पतित का होती.
हा, मग एवढं शेत आहे, शेती किती उत्तम आहे, मग एवढे शेतकरी पतित का होते, आहे का नाही? का कष्ट ते जो शेतकरी परलोकात ठाई सुद्धा मिळत नाही. एवढं सगळं भगवंताने आपल्याला मृत्यू लोकांच्या ठिकाणी आपल्याला प्राप्त करून देव इथंच आहे, शेती इथंच आहे, उद्योग इथंच करायचा आहे, भक्ती इथंच करायची. मग असे का पतित येतं, का परवडत नाही शेती?
तव सावता सांगतसे शेतकरी अक्षरा शत्रू असे, न्याय अन्याय ठाऊक नसे, बुडाला अज्ञानांधकारी.
हा, मग आता सावता महाराजांना सांगितलं शेतकरी स्वतःच दुश्मन आहे तो, त्याला जर न्याय कळत नाही, अन्याय चांगलं कळत नाही, वाईट कळत नाही, स्वतःच्या हाताने स्वतःचं काय केलेलं आहे, वाटोळं करून घेतलेलं आहे. शेती उत्तम आहे, कारण म्हणूनच शेतकरी कोणी केलंय स्वतः सावता महाराज शेतकरी झाले ना, आहे का नाही? झाले का नाही? पांडुरंगाला अंतःकरणामध्ये बसवून घेतलं आणि शेतीच कसलेली. आता ज्याने ज्याला शेती कसता येत नाही तोच त्याच्या शेतीचा काय झालेला आहे, शत्रू झालेला आहे, असे महाराज बोलू लागलेले आहेत. वरदे हरे विठ्ठल
पुंडलिका श्री ज्ञानदेव तुकाराम संत सावता महाराज की जय.
महाराज की जय.